सर्वच मान्यवर, भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, आदरणीय ताईसाहेबांवर प्रेम करणारे सर्वच कार्यकर्ते, माझ्या समोर बसलेले सर्व वडीलधारी मंडळी, उपस्थित मोठ्या संख्येनं मतदार बंधू आणि भगिनींनो, 2 डिसेंबर रोजी आपल्याला या धारूर नगरपालिकेचे सूत्र कुणाच्या हाती द्यायचं ते ठरवायचं आहे. आदरणीय ताईसाहेबांच्या आणि आदरणीय डॉक्टर साहेबांच्या आशीर्वादाने आमचे ज्येष्ठ बंधू यांना या ठिकाणी भाजपची उमेदवारी दिलेली आहे आणि अतिशय उच्च शिक्षित असे सर्वजण या ठिकाणी 10 प्रभाग आहेत. त्या 10 प्रभागामध्ये ताईसाहेब आपल्याला त्या ठिकाणी सर्वांची नावं सांगतील. ते सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित या ठिकाणी मतदार बंधू आणि भगिनींनो, गेल्या 9 वर्षामध्ये ही निवडणूक लागलेली आहे. मध्यंतरी या ठिकाणी 4 वर्ष प्रशासकाचा काळ होता. या धारूर शहरामध्ये आदरणीय माजी नगराध्यक्ष डॉक्टर साहेबांना अतिशय चांगलं काम या शहरासाठी केलं. या शहराचं नाव त्यांनी महाराष्ट्राच्या पटलावर ताई साहेब नेऊन ठेवलं. निश्चित या ठिकाणी त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय ताई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपण संधी दिल्यानंतर मला खात्री आपण संधी देणारच आहात. कारण आज ही गर्दी पाहून मला असं वाटतंय की आजच आपण आदरणीय ताई साहेबांच्या या ठिकाणी हात बळकट केलेले आहेत. मित्रांनो, हे ऐतिहासिक शहर आहे. या शहराला आपल्या वारसा आहे. किल्ले धारूर म्हणून या ठिकाणी हे शहर महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. परंतु आपण पाहतो गेल्या 4-5 वर्षामध्ये अतिशय दुरावस्था या ठिकाणी या शहराची झालेली आहे. आपण पाहतो दीड दीड दोन दोन महिने ताईसाहेब या ठिकाणी पाणी पुरवठा होत नाहीये. आमच्या धारूर शहरातील नागरिकांना टँकरद्वारे पाणी या ठिकाणी विकत घ्यावं लागतं. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गोरगरीब लोक राहतात, त्यांचं हातावर पोट आहे, त्यांना पाणी रोजचं विकत घेणं परवडत नाहीये. आणि सकाळी उठल्यापासून संध्याकाळी आपण झोपेपर्यंत आपल्याला माहिती आहे की पाणी हे जीवन आवश्यक आहे. मित्रांनो, मी आपल्याला खात्री देतो की आपण आम्हाला या ठिकाणी काम करण्याची संधी द्या. निश्चित आपल्याला या 2 ते 3 महिन्यामध्ये सुरळीत पाणी पुरवठा रोजच्या रोज कसा होईल यासाठी निश्चित आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आता पाईपलाईनचं काम झालेलं आहे, परंतु सगळ्यांना माहित आहे की पाईपलाईनचं काम सुद्धा त्या ठिकाणी घाटातून जाताना आपण पाहत असतो की घाट सेक्शन आहे आपल्या या धारूर शहरामध्ये प्रवेश करत असताना एडी वाकडी पाईपलाईन त्या ठिकाणी टाकलेली आहे. प्रेशर त्या ठिकाणी चेक केलेलं नाही, मातीवर पाईपलाईन आतरली आणि त्या ठिकाणी कॉन्क्रीट टाकलेलं आहे. मला वाटतंय पावसाळ्यामध्ये ते माती घसरल आणि त्या ठिकाणी सुद्धा निश्चित पाईपलाईन फुटण्याचा आणि फुटण्याचा या ठिकाणी होईल असं मला वाटतंय. म्हणून आपल्याला त्याच्यावर सुद्धा येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम करावं लागेल. धारूर शहराचे हद्दवाढीचा प्रश्न आहे. अनेक दिवसापासून या शहराची हद्दवाढ झालेली नाहीये. बाहेर वस्ती वाढतीये, त्या वस्तीतल्या लोकांना आपल्याला नगरपालिकेच्या सुविधा देता येत नाहीयेत. नगरपालिकेचा पाणी पुरवठा असेल, नगरपालिकेची लाईट असेल, स्वच्छता असेल, या सर्व गोष्टीपासून या धारूर शहरातील जे बाहेरच्या भागामध्ये राहतात ते वंचित राहतात. निश्चित ते सुद्धा काम आपण ताई साहेबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी 3-4 महिन्यामध्ये करण्याचा प्रयत्न करू. कारण आपल्याला माहिती आहे आता महाराष्ट्रामध्ये शासन आपलं आहे, केंद्रामध्ये शासन आपलं आहे. आदरणीय ताईसाहेब या ठिकाणी नामदार म्हणून काम करतायत आणि मला स्वतःला असं वाटतंय की येणाऱ्या थोड्या दिवसामध्ये ताईसाहेब तुम्ही बीड जिल्ह्याचे सुद्धा पालकमंत्री होताल आणि मग आपल्याला या ठिकाणी निधीला कसल्याही प्रकारची कमतरता भासणार नाही. आणि ताईसाहेबांना रात्रीच सांगितलंय माजलगावच्या सभेमध्ये की मी दर 3 महिन्याला प्रत्येक नगरपालिकेचा आढावा स्वतःहून त्या ठिकाणी घेईल. म्हणजे त्या ठिकाणी ताईसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली जर हे काम होत असेल तर निश्चित मला वाटतंय एक पारदर्शक नेता म्हणून या महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे आणि पारदर्शक काम निश्चित त्यांच्या या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी करणार आहेत. डॉक्टर साहेबांच्या काळात सुद्धा एकदम अतिशय पारदर्शक काम झालं आणि आम्ही सुद्धा गेल्या 20-25 वर्षापासून या राजकीय क्षेत्रात काम करतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आम्ही आमच्या नावाप्रमाणेच या ठिकाणी काम करतो. आमचं काम पण निर्मळ आहे आणि नाव पण निर्मळ आहे.
शहरामध्ये भोगवटदाराचा प्रश्न आहे. बऱ्याच प्रॉपर्टी अशा आहेत की त्या ठिकाणी PTR ला मालकीमध्ये नाव नाही आणि ते नाव नसल्यामुळं त्यांना घरकुलाचा लाभ मिळत नाहीये ताईसाहेब, त्यापासून ते वंचित राहत आहेत. वर्षानुवर्ष त्या ठिकाणी ते पत्र्याच्या खोलीमध्ये म्हणा किंवा झोपडीमध्ये त्या ठिकाणी राहतात, परंतु त्यांचं मालकीत नाव नाही. आपल्या मार्गदर्शनाखाली ते सुद्धा त्यांना ठराव घेऊन विक्रीसाठी प्रतिबंध करून त्यांना त्या ठिकाणी घरकुलाचा फक्त लाभ मिळावा म्हणून त्या ठिकाणी तो सध्या प्रश्न आपण या ठिकाणी मार्गी काढावा अशी मला आपल्याला विनंती आहे. शहराची स्वच्छता वाढवण्याचं काम सुद्धा आपण या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये करणार आहेत. शहरामध्ये आपल्या लहान मुलांना आणि माता भगिनींना विरंगुळा व्हावा म्हणून गार्डनची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था नाही, मला वाटतं ती सुद्धा व्यवस्था आपण येणाऱ्या काळामध्ये करू. किल्ल्याचं संवर्धन करून त्या ठिकाणी सुद्धा ताईसाहेब जर गार्डन करता आलं, बऱ्याच किल्ल्यामध्ये गार्डन आहेत आपण पाहतो, ते जर करता आलं तर आपण त्यासाठी सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करावं आणि त्यासाठी प्रयत्न करून मोठ्या प्रमाणामध्ये आपण निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावा. मागच्या काळामध्ये आपल्या सरकारमध्ये निधी आला होता, परंतु त्या ठिकाणी काम दर्जेदार झालं नाही. त्या किल्ल्याचं काम परत त्या ठिकाणी भिंत ढासळली म्हणून त्या ठिकाणी लोकांच्या या शहरातील थोड्या भावना दुखावलेल्या आहेत मधल्या काळामध्ये, म्हणून आपण त्यासाठी सुद्धा जाणीवपूर्वक प्रयत्न करावेत. शहरामध्ये शौचालयाची व्यवस्था नाहीये. खेड्यापाड्यातून या तालुक्यातून जर लोक आले तर त्यांना अडचण होतीये. त्या ठिकाणी सुद्धा प्रत्येक भागामध्ये एक स्वच्छ शौचालय आणि त्या ठिकाणी पाणी पुरवठ्याची व्यवस्था सुद्धा आपण त्या ठिकाणी करणार आहेत. शहरामध्ये अनेक तलाव आहेत. आमच्या शहराचं एक वैशिष्ट्य आहे की शहरामध्ये 4-5 तलाव आहेत, छोटे छोटे गाव तलाव ज्याला आपण म्हणतो, ज्या ठिकाणाहून सांडपाण्यासाठी वापर केला जातो त्या ठिकाणी सुद्धा आपण पाहतो घाणीचं साम्राज्य आहे. त्या ठिकाणी सुद्धा एक संरक्षण भिंत बांधून एक चांगलं त्या ठिकाणी पार्थिवे वृक्षारोपण त्या ठिकाणी केलं जाईल आणि त्याचं सुद्धा चांगलं संवर्धन आपण मोठमोठ्या या व्यक्तीचे नावं त्या तलावासाठी दिलेले आहेत, त्याचं सुद्धा या ठिकाणी सुशोभीकरण करण्याचं काम करू. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक समाजामध्ये एक चांगलं सुसज्ज असं समाज मंदिर, प्रत्येक गोरगरिबांचे त्या ठिकाणी लग्न होतील ते सुद्धा आपण या ठिकाणी काम करणार आहेत.
महिला बचत गटाचा मोठा प्रश्न आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून निश्चित महिला सक्षमीकरण कसं करता येईल आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून एक मोठा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून त्याच्या माध्यमातून छोटे मोठे उद्योग कसे चालू करता येतील या शहरामध्ये आणि त्यांचं महिलांचं खऱ्या अर्थानं आर्थिक सक्षम त्यांना कसं करता येईल त्या दृष्टीने सुद्धा आदरणीय ताईसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम होईल. आपण पाहतोय महाराष्ट्र शासनातर्फे आदरणीय ताईसाहेब आणि फडणवीस साहेबांना या ठिकाणी लाडली बहीणच्या माध्यमातून काही प्रमाणामध्ये महिलांना हातभार लावण्याचं काम केलं. निश्चित येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आणखीन त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे जे म्हणून काही करता येईल महिलासाठी ते आपण करण्याचं काम करू. धारूर शहराचा मुख्य प्रश्न आहे ताईसाहेब आमचा की घाट अरुंद आहे आणि त्या घाटामध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये खूप ऍक्सिडेंट झालेला आहे. अनेक लोकांचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे. 4-5 दिवस झाले की त्या ठिकाणी काही ना काही घटना घडते आणि आता ऊसाचा सीझन असल्यामुळे तर त्या ठिकाणी जास्त अडचण होतात, कारण ऊसाच्या ट्रॉल्या त्या ठिकाणी घेऊन जाताना अडचण येते. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की ते राष्ट्रीय महामार्ग असल्यामुळे आपण गडकरी साहेबांना सांगून तेवढं आमचं जर काम लवकरात लवकर जर केलं तर निश्चित त्या ठिकाणी मदत होईल. म्हणून आपण ते थोडं लक्ष घालून जाणीवपूर्वक ते काम करावं अशी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. धारूर शहरामध्ये ग्रामीण रुग्णालय आहे, परंतु त्या ठिकाणी असुविधा भरपूर आहेत. त्याही ठिकाणी आपण जास्तीचा निधी देऊन डॉक्टर तिथं रेग्युलर कसे थांबतील हे आपण थोडासा प्रयत्न करावे. कोरोनामध्ये ताईसाहेब त्या ठिकाणी ऑक्सिजनची सोय नव्हती, परंतु आम्ही एक सामाजिक दायित्व समजून मी त्यावेळेस आमदार साहेबाला सांगितलं की ऑक्सिजनची व्यवस्था करा, पण त्यांना व्यवस्था केली नाही त्या काळामध्ये. परंतु मी विक्रम भैया स्वतःच्या खर्चातून 3 लाख रुपये खर्चून ताईसाहेब 10 बेडची व्यवस्था त्या ठिकाणी केली होती. आणि मग आमच्या ऑक्सिजन ज्यांना कमी पडायचं त्याच्या रुग्णाची या ठिकाणी सुविधा निर्माण झाली. ते सुद्धा आपण त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये हे करावं. ग्रामीण रुग्णालयाचा रस्ता फार दिवसापासून त्या ठिकाणी झालेला नाही. आम्ही अनेक वेळा त्या ठिकाणी सांगितलं, परंतु होत नाहीये. असे अनेक प्रश्न या शहराचे आहेत. मागील काळामध्ये काय काय झालं आपल्याला सर्वांना माहित आहे की या ठिकाणी गेली 4 वर्ष आज ताईसाहेब आमदार तळ ठोकून आहेत. रोज धारूरमध्ये सकाळी 10ला येतात, संध्याकाळी 10ला या ठिकाणाहून जातात, सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे की नाही? परंतु मला वाटतं त्यांनी जर या ठिकाणी चांगलं काम केलं असतं, महाराष्ट्र शासनाकडून जो निधी आणला, मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला, परंतु त्याचा विनियोग व्यवस्थित झालेला नाहीये. रस्त्याचं काम आपण पाहतोय, काम चांगलं झालंय, परंतु रस्ता बऱ्याच ठिकाणी अरुंद झाला. त्या ठिकाणी जवळच्या लोक बघितले गेले, काही लोकांना रस्त्याचं काम थांबवलं, काही लोकांना त्रास झाला. खरं म्हणजे काही लोकांना या ठिकाणी दादागिरी पण केली. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये आपण ती दादागिरी मोडून काढण्याचं काम करू. आपण पाहतोय पाईपलाईनच्या कामामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला महाराष्ट्र शासनानं, परंतु त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाला. आता ते गल्ली गल्ली गोळा गोळा फिरतायत. मी 2016 निवडणूक लढवली होती त्यांचा सहकारी म्हणून. त्यावेळेस फक्त 2 दिवसाचा टाइम दिला होता माझ्यासाठी प्रचाराला, आणि आज ते जवळपास 15 दिवस झाले धारूर शहरामध्ये रोजच आहेत. परंतु मला माहिती आहे धारूरची जनता हुशार आहे. आदरणीय ताईसाहेबावर या ठिकाणी प्रेम करणारे लोक आहेत. आपला भाजपचा बालेकिल्ला असलेलं हे शहर आहे ताईसाहेब, आणि तुम्ही आता आम्हाला आशीर्वाद दिलेला आहे. माझी तिकडली घुसमट कमी झाली आणि मलाही चांगल्या पक्षामध्ये तुमच्या नेतृत्वाखाली काम करता आलं याचा मला खूप आनंद आहे. मुस्लिम समाजाच्या बाबतीमध्ये लोक या ठिकाणी सांगतात की भारतीय जनता पार्टीला मतदान करू नका. लोकसभेला माझी विनंती आहे मुस्लिम बांधवांना, लोकसभेला असंच आपल्याला या ठिकाणी आपलं मतदान घेतलं गेलं आणि आपल्याला फसवलं गेलं. मला वाटतं खासदारांना एक रुपयाचाही निधी कधी आणखीन दिलेला नाही ताईसाहेब. खासदार त्यांच्याच कामात मग्न आहेत. माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, डॉक्टर साहेब असतील किंवा आम्ही असतो, आम्ही नेहमीच जाती पातीच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी काम केलंय. माझ्या वडिलांना मुस्लिम समाजाच्या अनेक कार्यकर्त्यांना सराफी व्यवसायामध्ये स्थिर आणि स्थावर केलं. त्यामध्ये शेख याकूब असतील, शेख उस्मान भाई असतील, अनेक जण असे कार्यकर्ते या ठिकाणी सोबत घेऊन आम्ही काम केलेलं आहे. कधी मुस्लिमाचा काही प्रश्न असेल तर डॉक्टर साहेब सुद्धा त्या ठिकाणी समोर उभे राहतात, आम्ही सुद्धा त्या ठिकाणी येतो. सामाजिक सलोखा कसा ठेवता येईल निश्चित आम्ही जरी मागच्या काळामध्ये एकमेकांचे विरोधक असलो तरी आम्ही सामाजिक सलोखा कसा राहील हे नेहमीच आम्ही या शहरासाठी दोघांना पण बघितलेलं आहे. आदरणीय कैलासवासी भैया असतील किंवा आमचे वडील अंबादासराव निर्मळ असतील कैलासवासी, यांनी सुद्धा या ठिकाणी सामाजिक सलोखा ठेवण्याचं काम केलं होतं. त्यांचाच वसा आणि वारसा सुद्धा आम्ही या ठिकाणी चालवत आहोत. राजकारणापुरतं राजकारण असावं, 20% राजकारण आणि 80% समाजकारण हे नेहमीच तुम्ही आम्ही करत आलेलो आहोत. मित्रांनो, आपल्याला विनंती आहे की धारूर शहरासाठी चांगली संधी आहे. आज लोक पाहतायत की कुणी काय केलंय हे मला वाटतं जास्त काय आपल्याला सांगायची गरज नाहीये. परंतु महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार आहे, केंद्रामध्ये आपलं सरकार आहे आणि निश्चित मला खात्री आहे की या धारूर नगर परिषदेला मला कधीच एवढा निधी आला नाही, एवढा निधी येणाऱ्या काळामध्ये आपण जर संधी दिली तर मला वाटतं आदरणीय ताईसाहेबांच्या नेतृत्वात देतील ताईसाहेब. आणि जे जे म्हणून काही आपले प्रश्न असतील ते सर्व प्रश्न आम्ही या ठिकाणी प्रामाणिकपणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय ताईसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करू. आता मी आपला जास्त वेळ घेणार नाहीये, कारण या ठिकाणी दोन चार वक्ते बोलणार आहेत. मी जाता जाता आपल्याला एवढंच सांगेल की एक चांगली नामी संधी आपल्याला या ठिकाणी आलेली आहे. चांगले उमेदवार आपण या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्ही पाहतो त्यांचं राजकारणामध्ये तर ते बॅकबोन म्हणून आमच्या पाठीमागे ताई असतात. ते राजकारणात जास्त जरी काम करत नसले तरी सराफ असोसिएशनचं काम त्यांना या ठिकाणी चांगलं केलं गेल्या 5-7 वर्षापासून. आणि तुमचं रोटरी क्लबचं सुद्धा त्या ठिकाणी त्यांना काम केलेलं आहे. प्रत्येक समाजाच्या या ठिकाणी माणसाबरोबर त्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की उमेदवार निवडताना सुद्धा आपण त्या ठिकाणी सर्वांना तपासलं पाहिजे आणि तपासून आपण त्या ठिकाणी मतदान केलं पाहिजे. आज लोक येतील, थापा मारतील, गप्पा मारतील. एखाद्याला विचारलं तर तो म्हणेल मी तुम्हाला चंद्र सुद्धा आणून देईन. इतक्या गप्पा मारणारे लोक या निवडणुकीत आहेत. तुम्हाला माहिती, मी नाव कुणाचं घेणार नाही, परंतु असल्या थापांना तुम्ही या ठिकाणी बळी पडणार नाही याची मला खात्री आहे. आणि येणाऱ्या 2 डिसेंबरला आपण आमचं चिन्ह आहे कमळ, त्या कमळासमोरील बटन दाबून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय रामचंद्र भाऊ आणि बाकी ज्या सर्व उमेदवार आहेत त्यांना आपण प्रचंड मताने विजयी करून द्याल, एवढीच मी या ठिकाणी आपल्याला हात जोडून या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अरे भारतीय जनता पार्टीचा.
धन्यवाद तात्या.